नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण MAUS 725 या नवीन सोयाबीन वाणाची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी बघितलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण R.V.S 24 या नवीन सोयाबीन वाणाची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. हे आपण कोणत्या जमिनीमध्ये वाण त्या ठिकाणी करू शकतो, किती कालावधीमध्ये हे वाण काढणीला त्या ठिकाणी येणार आहे आणि एकरी उतारा या वाणाचा किती येणार आहे, अशी थोडक्यात माहिती या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, R.V.S 2024 हे वाण इंदोर रिसर्च सेंटर या ठिकाणी तयार केलेलं वाण आहे. तर याची शिफारस गुजरात, महाराष्ट्र, MP आणि UP प्रामुख्याने केलेली आहे.
या राज्यामध्ये
तर शेतकरी मित्रांनो, आता हे पीक मध्यम कालावधीचं असलेलं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच 90 ते 95 दिवसानंतर हे पीक काढणीला आलेलं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आता हे R.V.S 24 हे पीक किंवा या पिकाची पेरणी करत असताना आपल्याला जमीन कशा प्रकारे निवडायची आहे, तर आपल्याला हलक्या आणि मध्यम अशा दोन्ही स्वरूपाच्या जमिनीमध्ये या वाणापासून आपण नक्कीच उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा पेरणी त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की मररोगासाठी हे प्रतिकारक्षम आहे. त्यानंतर येलो मोजाक, खोडकिडा यासारख्या रोगाचा फार मोठा परिणाम या पिकावर होत नाही किंवा हे पीक या रोगावर प्रतिकारक्षम असलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर 35 दिवसानंतर हे फुलधारणेमध्ये आलेलं पीक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि फुलाचा रंग हा पांढरा असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, पाण्याची जर आपल्याकडे सोय असेल किंवा पाण्याचा जर आपल्याकडे कोणत्याही प्रकारे स्रोत असेल तर आपण नक्कीच या वाणाची पेरणी त्या ठिकाणी करू शकता. तर पाणी जर आपण या पिकाला दिले किंवा पाण्याचा जर या पिकाला ताण पडलेला नाही तर आपण चांगल्या प्रकारे उत्पादन या R.V.S 24 या वाणापासून नक्कीच घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर मुबलक पाण्याचा व्यवस्था असेल तर आपण या R.V.S 24 या नवीन वाणाची त्या ठिकाणी नक्कीच पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे नवीन वाहन असल्यामुळे यावर्षीसुद्धा बाजारामध्ये आपल्याला या ठिकाणी हे वाहन पाहायला मिळेल. तर माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण जर या 2024 खरीप हंगामामध्ये कोणत्याही सोयाबीन वाणाची त्या ठिकाणी पेरणी करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती जर तुम्हाला मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या नवीन वाणाची माहिती मिळणार आहे. धन्यवाद.